परभणी महानगरपालिकेच्या आयुक्तपदी धैर्यशील जाधव नुकतेच रुजू झाले त्यानिमित्त सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला परभणी शहर महापालिकेच्या आयुक्तपदाचा धैर्यशील जाधव यांनी नुकताच पदभार स्वीकारला त्यानिमित्ताने सामाजिक चळवळीत कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचा पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार व स्वागत करण्यात आले यापूर्वीचे आयुक्त तृप्ती सानभोर यांच्या कार्यकाळात त्यांच्या कार्यभारावर बरेच प्रश्नचिन्ह निर्माण झाले मनपा कर्मचाऱ्यांसह परभणी शहरातील नागरिक देखील त्यांच्या कामावर समाधानी नव्हते परभणी शहरात बकाल झालेली अवस्था परभणीकर याला त्रासून गेले होते लोकप्रतिनिधींसह अनेक संघटनांनी आयुक्त तृप्ती सांडभोर यांची बदली व्हावी म्हणून अनेक आंदोलन केली आयुक्त तृप्ती सांडभोर यांची बदली झाल्यावर धैर्यशील जाधव यांनी सोळा ऑगस्ट रोजी आयुक्त म्हणून पदभार स्वीकारला आता परभणीच्या समस्यांबाबत लवकरात लवकर निराकरण होईल अशी अपेक्षा त्यांच्या सत्कारप्रसंगी सामाजिक कार्यकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या याप्रसंगी यश क्रीडा मंडळाचे अध्यक्ष गौतमदादा भराडे नियोजन जिल्हा नियोजन समितीचे सदस्य शंकर भागवत भाजपा जिल्हा उपाध्यक्ष उमेश शेळके सामाजिक कार्यकर्ते सुदाम तुपसुंदरे आणि इतरही कार्यकर्ते उपस्थित होते तसं पाहिलं तर परभणी जिल्ह्यात कोणत्याही क्षेत्रामध्ये नवीन अधिकारी जेव्हा त्यांच्याकडून परभणीकरांना फार अपेक्षा असतात की परभणीसाठी त्यांनी काहीतरी कार्य करावं मागे अधिकारी आलेते त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं आता त्यांच्या कामावर नाराजी असेल कोणी खुश असेल तो भाग वेगळा आहे आता जे नवीन आयुक्त आलेले धैर्यशील जाधव साहेब तर त्यांच्याकडून परभणीकरांना फार अपेक्षा आहे की परभणीची जे सध्याची परिस्थिती जी, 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 जी आहे रस्त्याचा विषय आहे नाल्यांचा आहे लाईनचं आहे पाणी वेळेवर वे येत नाही ते सर्व प्रश्नावर मात करून साहेबांना या ठिकाणी काम करायचं आणि परभणीतल्या जे काही अशा काही वेगळ्या वेगळ्या लिडरशिप त्यांना मी सांभाळून काम केलं तर त्यांची बी सध्या तारेवरची कसरत आहे आम्ही एवढीच अपेक्षा करतो ते, आ, भेड़ भेड़ आ, की ते त्यांच्या भूमिकेला सार्थ ठरताल या आम्हाला शुभेच्छा त्यांच्याकडून आयुक्तसाहेबांकडून आम्ही आत्ताच भेट घेतली आणि त्यांचा सत्कार केला आम्ही सांगू इच्छितो की महापालिकेमध्ये पूर्वी ज्या आयुक्त होत्या त्यांच्या स्वभावामुळे परभणीमधले कुठले कोणत्याही क्षेत्रामधले व्यक्ती जे आहेत ते सगळे नाराज आहेत त्यांना एक म्हणजे त्यांच्याकडं भेटायचं म्हणलं तर एक ठराविक एक वार होता त्या वाराला तिथं यावं लागत होतं आणि त्या टायमिंगमध्येच भेटावं लागत होतं ते कुठल्याही व्यक्तीचं सामाजिक आसन राजकीय आसन व त्यांचे कर्मचारी असतात त्या कुठल्याही व्यक्तीला त्यांच्या नियमानुसारच चालावं लागत होतं अशी त्यांची हुकुमशाही असल्यासारखे ते एक आयुक्त होते ते गेले ते गेल्याच्यानंतर परभणीकरांना एक आनंदाचं वातावरण झालं सर्वांना सर्व परभणीकरांच्या वतीने आणि त्याच आनंदाच्या वातावरणामध्ये आता नवनिर्वाचित जे आयुक्त आले त्यांचा आम्ही आताच सर्व पक्षी व सर्व मित्रपरिवाराच्या वतीने सत्कार केला आहे आणि त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केली की त्यांनी आता येत्या काळामध्ये त्यांच्या महापालिकेचे जे काही आपले उर्वरित प्रश्न असतात मार्गी ते सगळे मार्गी लाव आता जसं की कर्मचाऱ्यांच्या इथं अनेक समस्या आहेत अनेक दिवसभर कर्मचारी उपोषणाला बसले होते बिचारे ते कर्मचारी महापालिकेचे सफसा साफसफाई करणारे कर्मचारी आहेत त्यांचा पगारीचा प्रश्न असन त्यांचे अनेक प्रश्न आहेत ते मार्गेलावर परभणीमध्ये अनेक नाल्या तुंबलेल्या आहेत सध्या सगळीकडं परभणीमध्ये मी आवर्जून इथं सांगू इच्छितो की तृप्ती सांडभोर यांनी जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे बॅनर हातण्याचं काम केलं होतं व त्यांच्या सहकारी असणाऱ्या कर्मचारी कर्मचाऱ्यांनीसुद्धा तर आम्हाला एक त्या त्याचा कुठंतरी मनामध्ये एक खंत आहे की एक कर्मचारी एक संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला खास करून महापालिकेने एखादा उपक्रम राबवायला पाहिजे होतं ते सोडून त्यांनी बॅनरवर बॅनर घालण्यास बंदी आणली अशा त्या आयुक्त होत्या त्या गेल्यान आता नवीन नवीननिर्वाचित आयुक्त कोण आम्ही अशा अपेक्षा करतो की त्यांनी बरोबर जे काही काम असतात नागरिकांचे असतात अनेक परभणी शहरामध्ये जे काम आहे ते काम मार्गी लावं हे आम्ही आता सर्वांच्या वतीनं आम्ही त्यांना ती अपेक्षा करतो त्यांच्याकडून ओके